बुद्धं नमामि. आजकाल पाहतो की काही लोक वर्गणी मागत फिरतात, जबरदस्ती वर्गणी मागतात वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी. वर्षभर अधूनमधून अधूनमधून वेगवेगळ्या कारणामुळं हे वर्गणी मागणारे लोक फिरतच राहतात, लोकांचा कुठलाही विचार न करता. भिक्षू बनण्याच्या अगोदर माझ्या गृहस्थ जीवनामध्ये मी 16 वर्ष व्यापार केलं. तर आमच्या दुकानामध्ये सुद्धा हे लोक वारंवार यायचे. 14 एप्रिल आंबेडकर जयंती, विहाराचं बांधकाम, मंदिराचं बांधकाम, धुलीवंदन, नवरात्र किंवा कुठल्याही कारणामुळे वर्गणी मागणारे लोक वारंवार वारंवार येत होते आणि नेहमीच अजूनही फिरत राहतात. तरी वर्गणी मागणं अतिशय चुकीची गोष्ट आहे, अतिशय चुकीची गोष्ट आहे. कोणतंही धार्मिक कर्म कसं करायचं, धार्मिक कार्य कोणतंही दानात आलेल्या पैशाने करायचं असतं. कोणतंही धार्मिक कार्य असो, कोणतंही धार्मिक कार्य असो, सगळ्या समाजाच्या लोकांना सांगत आहे मी, ज्या समाजाच्या त्या समाजाचा हिंदू आहे का बौद्ध आहे का कोणी असो, जे दान आलं आलेल्या दानातून करायचं असतं. आणि दान कशाला म्हणतात? न मागता जे आलं त्याला दान म्हणतात. मागून जे घेतलं त्याला दान म्हणत नाहीत. आणि जबरदस्ती मागतो त्याला तर हप्ता वसुली म्हणतात. तर कोणाला मागायचं नाही. बुद्धानी किंवा सगळ्या महापुरुषांनी कुणी मागायला शिकवलं नाही, द्यायला शिकवलं. तर वर्गणी मागणाऱ्यांना मी सांगत असतो, तुमच्याकडे पैसे नसतील तर कार्यक्रम करू नका, किंवा जेवढे कार्य पैसे आहेत तेवढ्यातच करा, पण मागायचा नाही. तर कार्यक्रम कसा करायचा? ज्या ठिकाणी तुम्हाला कार्यक्रम करायचे, कोणताही कार्यक्रम, आंबेडकर जयंती असो, बुद्ध जयंती असो, 14 ऑक्टोबर विजयादशमी असो, कुठलाही कार्यक्रम, ज्या ठिकाणी कार्यक्रम करायचे विहारामध्ये, तिथे बॅनर लावून ठेवा की या दिवशी असा असा कार्यक्रम करायचा आहे, या कार्यक्रमाला अंदाजे एवढा खर्च येणार आहे, 10,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, जे काय ते एवढा खर्च येणार आहे. ज्याची इच्छा असेल ते इथे येऊन दान देऊन आपलं पुण्य अर्जित करू शकता. ज्याची दान देऊन आपलं पुण्य अर्जित करू शकता तुम्ही. दान इथे द्यायचं, या व्यक्तीकडे दान द्या आणि पावती घ्या. इतके वाजता दररोज संध्याकाळी 5 ते 7 किंवा जे काही वेळ असेल ते इथे येऊन दान देऊन पुण्य अर्जित करू शकता. आणि दान पैशाच्या स्वरूपात देऊ शकता, धान्याच्या स्वरूपात देऊ शकता, वस्तूंच्या स्वरूपात देऊ शकता, असं पण त्या बॅनरवर लिहू शकता. आम्ही कोणाला मागायला येणार नाही, ज्याची इच्छा असेल त्यांनी इथं येऊन दान द्या असं म्हणू शकता.
काही लोक म्हणतात की बॅनर सर्वजण वाचत नाहीत, ठीक आहे, पण आजकाल इंटरनेट आहे ना तुमच्याकडे, मोबाईल आहे ना, व्हॉट्सअप आहे ना, व्हॉट्सअपवर मेसेज पाठवा, SMS पाठवा सगळ्यांना. व्हॉट्सअप पाहतील, मेसेज वाचतील लोक, पर्सनली मेसेज पाठवा. काही लोक म्हणतात की मेसेज सर्वजण वाचत आहेत, अरे बाबा अनेक जण वाचतात, बरं नाही वाचलं तरी विहारच्या परिसरात जिथे कुठे कार्यक्रम आहे तिथे अधूनमधून अनाऊन्समेंट करा, सायंकाळी सकाळी ह्या तारखेला असा असा कार्यक्रम आहे, त्यासाठी 1000, 50,000, 1 लाख, 2 लाख खर्च येणार आहे, ज्याची इच्छा आहे ते आणून द्या. अनाऊन्समेंट करू शकता, हे लावू शकता, बॅनर लावू शकता, व्हॉट्सअपला मेसेज पाठवू शकता. खूपच जर तर पॉम्पलेट पाठवून घरोघरी पॉम्पलेटही देऊ शकता. मागायचं आहे, मागून जे येतं ते शुद्ध नाही, न मागता जे येतं त्याला शुद्ध दान म्हणतात. लोक जे श्रद्धेनं देतात ना त्याला शुद्ध दान म्हणतात. मागायचं नाही. आणि तुम्ही मागायला फिरता हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे, अतिशय वाईट गोष्ट आहे. मागायला फिरता काही काही लोक कर्जबाजारी आहेत. वर्तमानपत्र वर्तमानपत्रात वाचता ना, 10,000साठी 15,000साठी लोक आत्महत्या करत आहेत. काही लोक कर्ज झालं, कर्ज फेडू शकत नाही, 10, 12, 15 हजाराचं कर्ज आहे, आत्महत्या करत आहेत. काही मुलं मुली शाळेचे विद्यार्थी परीक्षेची फीस भरायला पैसे नाही त्यांच्याकडे, परीक्षेला बघू शकत नाहीयेत. काही लोक आजारी आहेत, इलाज उपचाराला पैसे नाही त्यांच्याकडे, इलाज उपचार करू शकत नाहीयेत. डॉक्टरकडे जायला पैसा नाही, औषधाला पैसा नाही, इलाज उपचाराला पैसा नाही. ते तुम्हाला पैसे कुठून देतील? ते स्वतः जगायला अवघड आहे, इतक्या मुसीबतमध्ये आहेत, इतक्या अडचणीमध्ये आहेत, इतकी आर्थिक तंगी आहे त्यांची, जगणं अवघड झालं, फार संकटात जगत आहेत. आणि तुम्ही जाता तिथं पैसे मागता आणि जबरदस्ती द्या म्हणता, दादागिरी करता. हा कुठला प्रकार आहे? हे धार्मिक प्रकरण आहे का? हे तर अधर्म आहे. हे असं जबरदस्ती दान मागतात ना, ते बुद्धाचे अनुयायी नाही, बाबासाहेबांचे अनुयायी नाही, कोणत्याच महापुरुषाचे अनुयायी नाही आणि कोण्या देवीदेवतेचे ते भक्त पण नाहीत, अजिबात नाही. आणि काही लोक भले श्रीमंत आहेत, खूप श्रीमंत आहेत, लखपती, करोडपती आहेत, अरबपती आहेत, अब्जोपती आहेत, पण त्यांच्यामध्ये श्रद्धा नाहीये, त्यांना पण मागणं चुकीचे आहे. शुद्ध दान कशाला म्हणतात? जे लोक स्वतःहून आणून दिले न मागता, फक्त त्याला शुद्ध दान म्हणतात. आणि ते दान सुद्धा फक्त श्रद्धावान लोकांकडूनच घ्यायचे. ज्या लोकांमध्ये श्रद्धा अजिबात नाही अशा लोकांनी स्वतःहून दिलं तरी घ्यायचं नाही. मी तर हेच सांगेन, ज्या लोकांमध्ये श्रद्धा अजिबात नाही, मग तो लखपती करोडपती का असेना, त्यांनी स्वतःहून जरी आणून दिला, मी 5 लाख देतो, 10 लाख मोठी रक्कम जरी दिलं, नाही घ्यायचं त्याच्याकडून. श्रद्धावान व्यक्तीने 1 रुपये दिलं तरी घ्यायचं. ज्या व्यक्ती श्रद्धा नाही त्याला मागायचंच नाही आणि तुम्ही मागत फिरता, अजिबात मागायचं नाही कोणाला. किंवा काही लोकांनी अगोदरच कुठेतरी दिलेली असते, समजा एखादा करोडपती व्यक्ती आहे, कोणीतरी आलं, वर्गणी आला, दिलं त्याला, आता पुन्हा दुसरे जातात, पुन्हा आणखी, पुन्हा तुम्ही, पुन्हा अनेक लोक जातात. अरे किती जण द्यायचं त्यांनी? जबरदस्ती आहे का तुमची? एका ठिकाणी त्यांनी दिलं, संपला प्रश्न. ही जबरदस्ती काय मागतात? जबरदस्ती मागणं हे हप्ता वसुलीसारखं बेकायदेशीर कृत्य आहे. हे धर्मकार्य करताय ना तुम्ही, धर्मानुसार कार्य करा. मग शुद्ध चित्तानं प्रसन्न मनाने जे देतात ते त्याच्यावरच करा. आणि काही कमी पडते न मागता जे येते ना भरपूर येतं, मागून जेवढे भेटते ना त्यापेक्षा जास्त दान. लोकांना दानासाठी प्रोत्साहित करा, प्रेरित करा, प्रोत्साहित. ते बॅनर लावायला सांगितलं ना मी, बॅनर लावून ठेवा, लोकांना व्हॉट्सअपला मेसेज पाठवा. कशासाठी? त्या कार्यक्रमासाठी आम्हाला खूप पैसा मिळाला पाहिजे म्हणून नाही. मग बॅनर लावून कशासाठी ठेवायचं, मेसेज कशाला पाठवायचं लोकांना, की लोकांना दानाची संधी मिळायला पाहिजे, त्यांचं पुण्य वाढलं पाहिजे म्हणून ते बॅनर लावा. आम्हाला कार्यक्रमासाठी भरपूर पैसे मिळायला पाहिजे म्हणून जर बॅनर लावत असताल, लोभ आहे ना, आसक्ती आहे ना, दुर्गतीचा नरकाचा मार्ग आहे. लोभ आसक्ती दुर्गतीचा नरकाचा मार्ग सांगितला बुद्धांनी. लोभ, आसक्ती, क्रोध, द्वेष, दुर्भावना, कामवासना, अहंकार हे दुर्गतीचा नरकाचे मार्ग सांगितलं बुद्धांनी. आणि त्याचप्रमाणे इतर लोक सुद्धा, इतर समाजाचे हिंदू बांधव सुद्धा वर्गणी मागत फिरतात. तिथे सुद्धा सांगितलं, भगवद्गीतेमध्ये सांगितलं, भगवान श्रीकृष्णाची वाणी भगवद्गीता, अनासक्त व्हायला सांगितलं, त्यागी व्हायला सांगितलं, त्याग करा, अनासक्त व्हा, अजिबात कुठल्या आसक्ती नाही असं पाहिजे. त्याग त्याग करायला सांगितलं श्रीकृष्णाने, अनासक्त व्हायला सांगितलं, मागायला नाही शिकवलं. तर द्यायला शिका, मागायचं काहीच नाही. बस बॅनर लावून ठेवा, लोकांना हे पाठवा, व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, अनाउन्समेंट करा, पण त्यामागे चित्ताचिंतना काय असलं पाहिजे, लोकांना दानाची संधी मिळायला पाहिजे, त्यांचं दान पुण्य वाढलं पाहिजे, त्यांचं पुण्य वाढलं पाहिजे, त्यांचं मंगल झालं पाहिजे, या शुद्ध चेतनेनं बॅनर लावायचे. आम्हाला कार्यक्रमासाठी पैसा मिळाला पाहिजे म्हणून मी बॅनर लावतो, अनाउन्समेंट करतो, हे दुर्गतीचा नरकाचा मार्ग आहे. आसक्ती आपली हानी करून घेत आहे, तर लोकांना त्रास देऊ नका, गरिबांची सेवा करा. उलट न मागता जे दान येतं त्या दानामध्ये हे अनावश्यक खर्च करण्यापेक्षा लोकांची सेवा करा. जसं मानव सेवा ही माधव सेवा असं म्हणतात अनेक जण. जे वर्गणी गोळा झाले ना, न मागता जे चंदा जमा झालं, दान आलं, त्यात गोरगरिबांची सेवा करा. ज्या गोरगरिबांना खायला पैसे नाही, इलाज उपचाराला पैसा नाही, त्यांचा इलाज उपचार करा त्या गोरगरिबांची. ज्यांना परीक्षेला फीस भरायला पैसे नाही त्यांचं परीक्षेला फीस भरा. जे गरीब मुलं मुली आहेत, विद्यार्थी खूप हुशार आहेत पण शिक्षण त्यांचं पैसा अडलेले आहे, त्यांना मदत करा. हे करा, मागू नका, द्यायला शिका. तर हे करा. आणि आता यावर्षी, आता सध्या 2025 वर्ष चालू आहे, तर बुद्धानुयायींना मी सांगत आहे, 14 एप्रिल दरवर्षी नाच गाण्यामध्ये लाखो करोडो रुपये खर्च करतात, संपूर्ण देशामध्ये अरबो अरबो रुपये खर्च करतात संपूर्ण भारतात 14 एप्रिलला नाच गाणे, डीजे आणि फटाके फोडणं, अरबो रुपये खर्च होतात संपूर्ण भारतात. तर हे करण्यापेक्षा मी दरवर्षी सांगत असतो, 14 एप्रिलला नाच गाण्यात पैसे बर्बाद करण्यापेक्षा पैसे बर्बादी आहे. आणि बुद्ध म्हणतात 8 शिलापैकी 7 शील आहे, नच्च गीत वादित वेरमणी, नाच गाणे वादनपासून अलिप्त राहा. आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म जो बाबासाहेबांनी लिहिलं तो बुद्ध व त्रिपिटकातूनच लिहिलं, त्रिपिटकातल्या अनेक ग्रंथातून काही ना काही घेऊन लिहिलं. तर अंगुत्तर निकायामध्ये एक ग्रंथ, अंगुत्तर निकाय मध्ये तिसरा खंड, तिसरा निपात म्हणजे तिसरा खंड, त्यामध्ये एक आहे रोदन सुत्त. त्यात बुद्ध म्हणतात हे जे नाचणं आहे ना, बुद्धाच्या काळात काही लोक नाच गाणे करत होते, तर बुद्ध म्हणतात हे जे नाचणं आहे ना ते पागलपण आहे.
आणि हे जे गाणं म्हणणं आहे ना, हे रडणं आहे म्हणत होते बुद्ध. आणि हे सेतू ध्वंसनीय आहे, धम्माचा मार्ग ध्वस्त करणारा आहे. तर नाचणं पागलपणे, गाणं हे रडणं आहे बुद्ध म्हणतात. तर दरवर्षी सांगत असतो, लाखो रुपये खर्च करता नाच गाण्यामध्ये, त्याच पैशामध्ये तुम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करू शकता, गरीब लोकांच्या इलाज उपचाराची व्यवस्था करू शकता दवाखान्यात. भिक्षूंना राहायला जागा नाही. 80% विहारात भिक्षू भिक्षूंना नो एंट्री आहे. बुद्ध विहार भरपूर आहेत, 500 ते 550 बुद्धविहारात नागपूरमध्ये आणि संपूर्ण भारतात महाराष्ट्रात 80% विहारात भिक्षू भिक्षूंना नो एंट्री आहे. तर भिक्षूंना राहण्यासाठी भिक्षू निवास बनवू शकता या लाखो करोडो रुपयामध्ये अनेक भिक्षू निवास बनतील. भिक्षूंना खायला नाही तर ज्या दिवशी कुठे भोजनाचं आमंत्रण आहे त्या दिवशी भिक्षू भोजन करतील. ज्या दिवशी कुठे भोजनाचं आमंत्रण आहे त्या दिवशी तरुण भिक्षू भिक्षुणी, निरोगी भिक्षू भिक्षुणी चारिका भिक्षाटन करून जेवण करतात. पण आजारी म्हाताऱ्या भिक्षू भिक्षुणी काय करायचं? मी चिवर घ्यायच्या आधीपासून पाहतोय, चिवर घेऊन मला 16 वर्ष झाले, 2009ला चिवर घेतलं, आता 2025. तर डब्बा लावतात महिना 2000 द्या, 3000 द्या, आता 3000 झालं, 3000 द्या, मेसमध्ये सकाळ संध्याकाळ डब्बा येतो, पैसा विकत पेतोल विकत घेऊन भोजन करावं लागतं भिक्षूंना. वस्तीमध्ये शेकडो घरात कुणी भोजन देत नाही. त्या लाखो रुपये नाच गाण्यात बर्बाद करता. ह्या भिक्षूंच्या जीवनाची सुविधा होती. हा जो अनेक ग्रंथालय होऊ शकतात विहारामध्ये, ग्रंथालय, त्या ग्रंथ अनेक अनेक ग्रंथ आणून ठेवा, ग्रंथालय सुरू करा, अनेक लोक धम्माचा अभ्यास करून आपलं कल्याण करतील, असे अनेक उपयोग होऊ शकतात. पण यावर्षी 2025 साली 3 विशेष काम. एक, बोधगया मुक्ती आंदोलन चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. तर नाच गाण्यामध्ये हजारो लाखो आणि संपूर्ण भारतात करोडो रुपये खर्च करता, असं बर्बाद करण्यापेक्षा लाखो करोडो रुपये बोधगया मुक्ती आंदोलनासाठी दान द्या, कल्याण होईल, पैशाचा सदुपयोग होईल. दुसरं कारण, बुद्धापासून सम्राट अशोकाच्या काळापर्यंत आपल्या देशामध्ये धम्म शुद्ध रूपात सुरक्षित होता. सम्राट अशोकाच्या नंतर आपल्या देशातून धम्म नष्ट झाला, पण सम्राट अशोकाच्या नंतर काही वर्षांनी धम्म नष्ट झाला आपल्या देशातून. पण सम्राट अशोकाने ही विद्या विदेशात पाठवली, बुद्धाचा धम्म हे खूप चांगलं काम केलं. त्यापैकी विदेशी लोकांपैकी श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस, ब्रह्मदेश या 5 देशांनी बुद्धाची वाणी शुद्ध रूपात सांभाळून ठेवली. त्यापैकी श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस या 4 देशांनी बुद्धाची वाणी सांभाळून ठेवली शुद्ध रूपात आणि ब्रह्मदेशानं थेरी आणि प्रॅक्टिस दोन्ही सांभाळून ठेवली. आणि आता काही दिवसांपूर्वी थायलंड आणि ब्रह्मदेशमध्ये भूकंप आला, विनाशकारी भूकंप, हजारो लोक मरण पावली, तुम्हाला माहिती आहे. खूप हानी झाली, खूप नुकसान झालं, तिथं लोक त्रासात संकटात आहेत. तरी नाच गाण्यात पैसे बर्बाद करण्यापेक्षा तेच पैसे भूकंपग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी, त्यांच्या सहायतेसाठी दान द्या, तिथे दान द्या. थायलंड, बोधगया, थायलंड आणि ब्रह्मदेशासाठी तिथे द्या. आणि तिसरं, दरवर्षी त्रिपिटका चॅन्टिंग कार्यक्रम होते बोधगयाला, माहिती आहे तुम्हाला, 10 दिवसाचा कार्यक्रम. अनेक देशातले हजारो भिक्षू भिक्षुणी, हजारो उपासका तिथे येतात. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या देशाचं आयोजन करतं. यावर्षी 2025 साली भारत देश आयोजन करणार आहे. त्रिपिटका चॅटिंगचं आयोजन भारत देशाकडे आहे. खूप खर्च येणार आहे, किती खर्च येणार नेमकं मला माहीत नाही, पण करोडोने खर्च येणार आहे. तरी नाच गाण्यात पैसे बर्बाद करतात, तेच पैसे त्रिपिटका चॅन्टिंगसाठी द्या. एक, बोधगया मुक्ती आंदोलनासाठी दान द्या. नंबर 2, ब्रह्मदेश आणि थायलंड या देशांनी 2200 वर्ष बुद्धवाणी शुद्ध रूपात सांभाळून ठेवली. श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस, ब्रह्मदेश. तर थायलंड ब्रह्मदेशमध्ये भूकंप आला, ज्यांनी बुद्धवाणी सांभाळून ठेवली म्हणून आज आपल्याला धम्म भेटला, नाहीतर आज आपल्याला किंवा जगात कोणालाही धम्म भेटला नसता.
तर ज्यांनी धम्म सांभाळून ठेवला 2200 वर्ष, ते थायलंड आणि ब्रह्मदेशामध्ये भूकंप आलं, त्यांना द्या. हे नाच गाण्यात पैसे बर्बाद करण्यापेक्षा तिथे पैसे द्या, कल्याण होईल. आणि डिसेंबर महिन्यात ब्रह्म बोधगयाला जे त्रिपिटका चॅन्टिंग होते तिथे द्या, तिथे दान द्या, पैशाचा सदुपयोग करा, गोरगरिबांच्या कामासाठी उपयोगात आणा. तर अशा प्रकारे त्याचा सदुपयोग होऊ शकतो. तर वर्गणी मागणं बंद करा, बिलकुल कोणाला मागू नका, लोकांना त्रास देऊ नका. गरज त्याला असली पाहिजे, ज्याला दान द्यायची इच्छा आहे, पुण्य त्याला अर्जित करायचे, तो आणून देईल. मागायचं बिलकुल नाही, अजिबात कोणाच्या घरी मागायला जायचं नाही. बुद्धानं बाबासाहेबांना मागायला नाही शिकवलं, द्यायला शिकवलं. तर मागणं बंद करा. लोकांना किती त्रास होतो, वारंवार जाता गरीब लोक किती त्रास होतो, ज्यांच्यामध्ये श्रद्धा नाही त्यांना पण किती त्रास होतो. अजिबात कोणाला मागायचं नाही. मागणे अधर्म आहे, धम्माच्या विरुद्ध कृत्य आहे, अधम्म धम्मविरोधी कृत्य आहे ते. द्यायला शिका, पैसा नंतर करू नका, जेवढा पैसा आहे तेवढाच कार्यक्रम करा, पण मागणं बंद करा. एवढं बोलून आणि एक उदाहरण पाहता ना, आज संपूर्ण जगामध्ये किती शेकडो विपश्यना केंद्र उभारलेले आहेत, कोणाला एक पैसा मागत नाहीत. किती एकर जमीन दानामध्ये आली, बांधकामं आहेत सगळ्या जगामध्ये, किती विपश्यना केंद्र आहेत कोणाला एक रुपये न मागता. आणि मी पण नागपूरमध्ये अनेक कार्यक्रम करून दाखवलेले, कोणाला एक पैसा न मागता. हे पण हजारो साक्षीदार द्यायचे, एक रुपये कोणाला न मागता अनेक कार्यक्रम मी सुद्धा करून दाखवलेले आहेत. नुसतं बोलत नाही, मी सुद्धा करून दाखवलेले आहेत, हजारो साक्षीदार आहेत. तर मी माझा परिचय देतो, ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचा असेल ते मला फोन करून विचारू शकता. माझं नाव आहे भिक्षू संघानंद थेरो. मी महाराष्ट्रात नागपूर शहरात राहतो आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9960736212. आपण माझ्याशी संपर्क करू शकता. तर एवढं. आणि कधी कधी मी विपश्यना साधक असल्यामुळे कधी कधी विपश्यना शिबिरात जात असतो, कधी अर्ध्या दिवसासाठी, कधी महिना दीड महिन्यासाठी, तर त्यावेळेस माझा मोबाईल बंद असतो. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. बुद्धं नमामि.
मैं गाड़ी खेलता हूँ थोड़ा सा.